तयार खत काढण्याची पद्धत. गांडुळांना प्रकाश अजिबात नको असतो, त्यामुळे ते सतत अंधाराकडे जाण्याचा प्रयत्न करतात. यासाठी तयार झालेल्या गांडूळ खताचा सूर्यप्रकाशामध्ये ढीग तयार करावा. गांडूळ आपल्या सवयीप्रमाणे लगेचच ढिगाच्या तळाशी जाण्याचा प्रयत्न करतात. सर्व गांडुळे खाली गेल्यावर वरती असलेले गांडूळ खत वेगळे करून घ्यावे. शेवटी जे गांडुळांचे अंडे व पिल्ले राहतात ते सर्व एका पाठीत भरून घेणे. पुन्हा नवीन बेड भरून त्यात गांडुळांची अंडी व पिल्ले सोडून द्यावीत. गांडूळ खताचे फायदे. जमिनीचा पोत सुधारतो. जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. जमिनीचा पोत योग्य पातळीत राखला जातो. जमिनीच्या उपयुक्त जीवाणूंच्या संख्येत वाढ होते. पिकांच्या निरोगी वाढीमुळे कीड व रोगप्रतिकारक क्षमता वाढते. दक्षता. सेंद्रिय पदार्थांचे विघटन होत असताना सुरुवातीला त्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात 60 ते 70 सेल्सिअस उष्णता निर्माण होते. त्यामुळे पूर्ण विघटन होण्याच्या आधी त्यामध्ये गांडूळ सोडू नयेत. उंदीर, घूस, काच, कोंबड्या यांपासून गांडुळांचे रक्षण करावे. सेंद्रिय पदार्थांमध्ये काच, प्लास्टिक, दगड, रासायनिक पदार्थ किंवा रसायन मिसळलेले पाणी नसावे. ही सर्व कामे सावलीमध्ये करावीत. या उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी व अधिक माहितीसाठी Iresoil Agrotech private limited येथे संपर्क करा.